मनसे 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहेब आगे बढ़ो. मनसे मनसे.
कोपरगाव शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक वाचनालयाच्या जागेवरून आक्रमक आंदोलन करत नगरपालिकेच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सुदेश थिएटर समोरील बिरोबा मंदिर मागील असलेली सदर जागा नगरपालिकेच्या मालकीची असून त्या ठिकाणी मराठा पंच कमिटीने बेकायदेशीररित्या जाळी मारून ताबा घेतल्याचा आरोप मनसेने केला आहे. या प्रकारावर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मुख्याधिकारी यांच्या दालनात प्रवेश करत मांडी घालून बसून आपली नाराजी व्यक्त केली. सुदेश थिएटर समोरील बिरोबा मंदिर मागील असलेल्या जागेच्या मुद्द्यावरून सुरू झालेली चर्चा इतर अनेक स्थानिक समस्यांवरही पोहोचली. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर मनसे पदाधिकाऱ्यांनी ताशेरे ओढले. नाले सफाई, पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, बेकायदेशीर बांधकामे, वाचनालयाच्या कामातील हलगर्जीपणा यासारख्या विविध मुद्द्यांवर मनसैनिकांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारला.
कोणाची जागा आहे?
त्यातली अर्धी जागा जी मराठा पंचाची, अर्धी पुढची नगरपालिकेची.
बर, मराठा पंचाचा उतारा आहे का तिथं?
हां, ते केस आहे ना.
बर, आता मला सांगा की मराठा पंचाची जागा आहे, अर्धी आपली नगर.
हम्म.
तुम्ही
आमची विनंती मनसेच्या वतीने त्यांच्यावर लगेच आजच त्वरित गुन्हा दाखल करावा.
ठीक आहे ना, आम्ही चेक करून घेतो. आणि त्या दिवशी पण त्या दिवशी पण काय
मग आजपर्यंत का नाही चेक केली साहेब?
अहो मला सांगा,
म्हणलं होतं अण्णा तुम्हाला?
साहेब आजपर्यंत का चेक केलेली
मराठा ही तारीख किती?
अण्णा तुम्हाला त्या दिवशी काय म्हणलं होतं मी की तुम्ही
नाहीये?
मला तुम्ही काय बोलले?
या, आपण बोलू दोघांना. त्या
ऐक तुम्ही
अहो
दिवशी बुधवारी काय झालं सांगतो ना मी.
ऐका ऐका, मराठा पंचाला बोलवायची गरज नाही. ती मला माहिती जागा कोणाची आहे.
हा
ती नगरपालिकेची जागा आहे.
हा
ती मराठा पंचाची फक्त मंदिराची जागा आहे, इकडची जागा नाही.
मंदिर आहे
हा
आणि त्यांची धंदा चालू केलाय तिथं, जागा जागावर आहे ना भाडे घ्यायच्या, भाडे लोकांकडून.
आणि मराठी माणसांनी धंदा चालू केलेला आहे तिथं, कपडा लाटा केले, फुलाच्या हाराचे दुकान आहे, कपड्याचे दुकान आहे तिथं. हा पण तुम्ही ऐका ना साहेब, आम्हाला काय
नाही, तो त्यांच्या जागेत त्यांच्या जागेत
मला
म्हणायचं
त्यांनी काय करायचं ना तो त्यांचा
मला एक सांगा तुम्ही,
एक मिनिट.
विषय, आपला विषय.
मनसे मनसे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? स्थानिक आम्ही इथले, इथला काय त्रास होतो आम्हाला माहिती.
आम्ही काय
अहो रस्ते नाही, गटारी नाही, प्यायला पाणी नाही चांगलं, तुम्ही काय सांगता आम्हाला?
नाही रस्ता.
हा काय पाणी गेली कोणत्या ठिकाणी
अरे मला काय म्हणायचं, ती साईबाबाई साईबाबांची दिंडी जाते तिथून, तो रस्ता का नाही बांधला? हा त्याच्यात कमी कमिशन कमी मिळालं का काय?
आणून दिलेला आमदार साहेबांनी.
आणि आपला रस्ता होत नाही तिकडचा.
हा गटरी संडाशीच्या पाईप फुटलेले, रस्त्यावर पाणी आहे. तुम्हाला ज्यावेळी फुटे ना त्यावेळी मी स्वतः घ्यायला येईल साहेब. तिथं फक्त एक पंधरा मिनिटं उभे राहून दाखवा तुम्ही.
अहो नगरपालिका फोडली.
आम्ही राहतो तिथं.
आम्हाला पाणी आहे ना, गटरीचं पाणी प्यावं लागत होतं.
अजून केसेस आमच्यावर चालू आहे म्हणून म्हणतो मागची हिस्ट्री आहे उचका तुम्ही आमच्यावरती.
अजून केसेस चालू आहे.
अधिकाऱ्यांनी या संदर्भात चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत करण्यात आले. मनसे शहराध्यक्ष सतीशांना काकडे आणि बापू काकडे यांनी सदर प्रकारावर तीव्र रोष व्यक्त करत ही जागा जनतेसाठी असून कोणत्याही गटाने ती बळकावण्याचा प्रयत्न केल्यास मनसे अशा कारवायांचा तीव्र विरोध करेल असा इशारा दिला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेला आम्ही थोडीशी मागणी केली होती आणि काही सूचना केल्या. तर सूचनामध्ये काही दिवसापूर्वी सी ओ साहेबांनी अतिशय अतिक्रमण काढलं, परंतु पहिल्या दिवशी जे अतिक्रमण निघलं ते एकदम व्यवस्थित निघलं, परंतु दुसऱ्या दिवशी तोंडा पाहून अतिक्रमण काढण्यात आले. तर आम्ही त्याचा प्रथमतः निषेध केलेला आहे. आणि त्यांनी जे टेंडर काढलेले आता प्रत्येक ठिकाणी जाळी मारून तिथं सुशोभीकरण करायचं. अहो आहे त्या झाडांना पाणी तर द्या तुम्ही. हा सुशोभीकरण केलेलं आहे, त्या सुशोभीकरणामध्ये काँग्रेस आणि काट्याचे काट्याचे झुडपण उगलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. याचं सावरकर उद्यान केलेलं आहे, तिथं सब लहान लहान मुलं कधीतरी खेळायला जातात, तिथं सर्प निघलेले, ते स्वतः आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. हा तिथं कुलूप लावून ठेवलेलं आहे, मुलं उड्या मारून तिथं खेळायला जात्या, तिथं काँग्रेस गवत, तिथं साप निघलेले, ते स्वतः आम्ही बघितलेले. त्यानंतर जे नगरपालिकेने गाळे बांधून ठेवलेले भाजी मार्केटचं, ते अतिक्रमण काढायच्या अगोदर त्याचा निलाव का केला नाही, लोकांना का दिलेलं नाहीये? तिथं नको ते उद्योग चालू, दारूच्या बॉटल सापडत्यात, चिलीम सापडत्या, क्वार्टरी सापडत्या, नको त्या गोष्टी सापडत्या, बोलायला सुद्धा लाज वाटती अशा वस्तू तिथं सापडत्या. तिथं त्यांचं लक्ष नाही. फक्त एखाद्याने टपरी टाकली गोरगरिबांनी का तिथं जायचं, हे टपरी काढ, कारण त्याला हप्ता नाही चालू. हा अहो लोकांनी गावं सोडले तुमच्या नगरपालिकेसाठी, नगरपालिकेमुळे किती दिवस चालणार तुमचा राडा? आणि तुमची जी भाषा आहे ना साहेब, सीओ साहेब, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खपून घेणारी नाहीये. तुमची जी उर्मट भाषा आहे ना त्याला प्रतिउत्तर आम्ही देणार, हे लक्षात राहून द्या. कोपरगावचा विकास हा झालाच पाहिजे. हा आणि जे आम्ही आता खास त्याच्यासाठी आलेलो आहे, चौकामध्ये त्यांनी जाळी मारून अतिक्रमण करून ठेवलेली, आम्ही त्यांना ती विचारली का ती जागा नेमकी कोणाची, नगरपालिकेची का मराठा माणसाची का पीडब्ल्यू डीची? एक उत्तर देतं पीडब्ल्यू डीची, एक म्हणतं नगरपालिकेची, एक म्हणतं मराठा पंचाची. अहो जर मराठी पंचाची असेल तर मग तुम्ही आमचं वाचनालय काढलं कशाला? जर मरा नगरपालिकेची असेल तर मग मराठा पंचांनी जे अतिक्रमण केलं त्याच्यावर तुम्ही केस का कावर केलेली नाही? त्याच्यावर केस करून ते अतिक्रमण काढलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपात आंदोलन करणार. आणि मागचा इतिहास हा नगरपालिकेने बघायचा आहे. केसेसला आम्ही घाबरत नाही, नगरपालिका फोडायला देखील आम्ही घाबरत नाही, कारण जनतेच्या हितासाठी आम्ही सदैव उभा आहे.
अं, त्याच्यानंतर तो इकडला मुद्दा अर्धा रस्ता.
कोणचा?
मधुवंश मधुवंशच्या पुढचा.
हा हा हा
खंदकनाला ते साई कॉर्नर.
तसेच तुम्ही रस्त्यासाठी लोकांचं अतिक्रमण, लोकांच्या घरावर नांगर फिरवलं. अहो कोट्यावधीचा रस्ता आणलेला आमदार साहेबांनी निधी मंजूर करून स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा कॉर्नर पर्यंत रस्ता मंजूर करून आणलेला आहे. खंदक नाल्यापासून कोणत्या चोट्ट्यांनी रस्ता खाल्ला, कोणाचे दात सडले ते रस्ता खाण्याकरता, हे प्रथम दाखवा तुम्ही. पत्रकार बंधूंनी अनेक वेळा हा विषय उपस्थित केला, परंतु यांच्या कानावर आहे ना शिशेचं तेल पडलेलं आहे, यांना काही घेणं देणं नाही. कारण हे गेंड्याचे कातड्याचे अधिकारी झालेले, हे स्वतःचे मालकी म्हणून इथं वागते, पण ही मालकी आम्ही खपून घेणार नाही. तो रस्ता खाल्ला कोणी, गेला कुठं, हा प्रथम तुम्ही दाखवायचा आम्हाला. तो पाहिल्याशिवाय आणि ते रस्त्याचं काम झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. आणि आम्हाला माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, माध्यमाच्या वतीने आम्ही तुम्हाला एवढंच इच्छू सांगू इच्छितो की अधिकाऱ्यांना जाग येवस्तोवर आम्ही डंका हा वाजवणार. जळगाव शहरामध्ये अतिक्रमण काढलं, कोपरगाव गोरगरिबाचं अतिक्रमण काढलं. अहो समतानगरमध्ये एवढं मोठं अतिक्रमण करून ठेवलेलं आहे, एका अधिकाऱ्याची उंच उंच बिल्डिंग बांधून ठेवलेली, ती तुमच्या डोळ्यात नाही दिसली का? त्यावेळी तुम्ही झोपी गेलेले आहे का? त्या बिल्डिंगला अतिक्रमण आहे ना, तर तिथं जाळी लावली पाहिजे. इतर ठिकाणी तुम्ही जाळी ठोकता, तिथं जाळी ठोकताना तुमच्या काय हातोडी नाही का, जाळी नाही? जसं तर महाराष्ट्र नवनिर्माण करताना तुम्हाला सगळं आणून देईन, तिथं जाळी ठोका आणि त्याचा जो धंदा आहे तो बंद करून टाका. आणि तुम्हाला जे भेटतंय ना ते सुद्धा बंद करा, सगळं उघडकीस होणार आहे.
नगरपालिकेच्या अधिकारी आल्यावर टायमावर सापडत नाही आणि आम्ही त्यांना सांगितलंय, जर आता इथून पुढं टायमिंगवर अधिकारी सापडले नाही तिथं तर आम्ही हार फूल वाहून त्यांचा सत्कार करणार. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे या सी ओ साहेबांनी आता व्यवस्थित बोलण्याची शिकवण ही मनसेकून द्यावं लागेल, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नगरपालिकेमध्ये आज गेल्या तेरा चौदा महिन्यापासून दर महिन्याला आम्ही सगळं समतानगरमधले नागरिक येतो, तिथं रस्ते बनवले, तिथं स्पीड ब्रेक करत नाही. अक्षय तुम्हाला सांगतो, आमचे लहान पोरं बाहेर यायला सुद्धा घाबरत्या, कारण इतके जोरात चालते. नगरपालिकेला बारा ते तेरा महिन्यापासून निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका तिथे स्पीड ब्रेकर करू शकत नाही. मी झोपेल नगरपालिका आहे का जागी नगरपालिका हे तरी आम्हाला सांगा, का ते रस्ते बनवले त्यांच्याकडून काय घेतलं ते तरी सांगा आम्हाला. हा रस्ते स्पीड स्पीड ब्रेकर जर नाही केलं त्यांनी, आणि त्यांनी एवढ्या आठ दिवसात जर सांगितलेलं आम्हाला स्पीड ब्रेकर करून देतो, आठ दिवसात जर नगरपालिकेने जर तिथं स्पीड ब्रेकर जर नाही केलं ना, नगरपालिकेला मनसेचा दणका कसं आहे आम्ही दाखवून देऊ.
या प्रसंगी उपशहराध्यक्ष अनिल गाडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे, विद्यार्थी जिल्हा संघटक बंटी सपकाळ, माजी तालुका अध्यक्ष अलिमभाई शहा, विद्यार्थी सेना उपशहराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनामुळे कोपरगाव नगरपालिकेत एकच खळबळ उडाली असून आगामी काळात या प्रकारावर काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.